कारण मुंबईच्या आहे ना भल्या भल्या आहे ना मोठ्या मोठ्या ब्रँडच्या चपला देखील अशा बुलबुटीत जागेवर टिकत नाही. माणूस कसा उचलून जागेवर आपटलाच पाहिजे. तर बेड्याच्या वरती आपला पाय उचलून असा टाकून मग असं यावं लागतं, नाहीतर अडकला. आणि तुम्हाला सांगतो, इकडे ना आताचं घर पूर्वी येतं ना, जुनं घर होतं ना, त्यावेळी घरासमोर एक मोठा फणस होता आणि त्या फणसावरती आहे ना एक रेड एंट यायची, म्हणजे लाल मुंगी यायची, त्याला आमच्याकडे सांगशी म्हणतात. आणि ती जर एकदा चावली. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडे पाऊस आहे ना सुरूच आहे, म्हणजे त्याने विश्रांती घेतलाय असं मला तरी आठवत नाही. थोडा थोडा बारीक बारीक रिमझिम रिमझिम, कधी मोठ्या वादळासहित पाऊस येतोय. तर कसं आहे, सगळीकडेच गावाकडे हिरवगार झालंय, पावसाळी वातावरण आहे. तर त्यातल्या त्यात आत्ता मी आहे ना, संध्याकाळ झाली आहे, बरोबर संध्याकाळचे वाजले 4:30 आणि बरेच दिवस मी माझ्या आत्याकडे गेलो नव्हतो. माझी आत्या थोडी राहते वाडीपासून थोडीशी लांब, म्हणजे तिथे फक्त आणि फक्त जंगल आहे आणि जंगलात फक्त 3 घरं आहेत. तर तिथे आपण जातोय आता, पायी पायी चालत जातोय. आत्याला काहीतरी खाऊ घेतो दुकानात आणि आत्याकडे जाऊन येतो. म्हटलं हा एक्सपिरियन्स जाण्या येण्याचा आणि रानातून जाण्याचा, निसर्ग सौंदर्याचा, हा तुम्हाला देखील या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावा म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर चला झटपट आता निघूया. हे जे माव आहे ना, हे आमच्या विहाचं माव आहे. जेव्हापासून कुठे कोणाचं आहे माहित नाही, पण आल्यापासून आहे ना आमचं घरच सोडत नाही. <laughs> कॅमेऱ्याला घाबरलं. हा चला मंडळी, छत्री आहे ना खूप स्पेशल आहे. अशा बऱ्याच लोकांच्या छत्र्या, म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या पक्षाच्या छत्र्या माझ्या घरात येतात, त्या मी वापरतोय. कारण कसं आहे, बाबा थोडे समाजकारणात असल्यामुळे ना वेगवेगळ्या लोकांच्या सानिध्यात येतात किंवा सहवासात येतात किंवा भेटतात, त्याच्यामुळे कोण ना कोण त्यांना असं काहीतरी देतं. त्याच्यामुळे ही छत्र्या आमच्याकडे ना सगळ्याच पक्षाच्या छत्र्या आमच्या घरात मिळतील. सर्व पक्ष समभाव म्हणतात याला. असो, चला चला मंडळी, पाऊस तर रिमझिम आहे. आपण आता थेट मधल्या मधल्या वाटेने आपण आत्याकडे जातोय. अळूचं फतफद करण्यासाठी कोणाला अळू हवे असतील तर बघा इकडे आमच्या इकडे भरपूर आहेत. <laughs> कोणी काढून नाही नेत. खाजीर अळू कोण सहसा नेत नाही, पण कारण त्यांना रेसिपी वगैरे बनवायला चांगली लागते, म्हणजे खायला चांगली लागते, पण ते साफ करायला खाज लागते म्हणून कोणी घेऊन जात नाही. म्हणजे स्वतःच सुरक्षा करतं हे अळू स्वतःची. असं चला दुकानात जाऊया आणि पहिला खाऊ घेऊया. चला मंडळी, आत्यासाठी थोडासा घेतलाय खाऊ, तिला आवडणाऱ्या गोष्टी घेतल्या. तिला वेफर भरपूर आवडतात तर वेफर घेतलेत आणि आता निघालोय. पाणी जागोजागी असं रस्त्याला साचलंय. आमच्या रस्त्याचं काम होणार होतं पण काय थांबलंय सध्या, विकास गायब झालाय ना, त्याच्यामुळे काम थांबलंय. <laughs> मंडळी, आता पण थोडंसं अवघड वाटेनेच चाललोय. हे बघा, वाट इकडून आहे पण इकडून असं फिरून जावं लागतंय, कारण इथं पाणी भरतं बऱ्यापैकी.
हा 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 हा, थंडगार पाणी. सध्याचा पाऊस जो आहे ना तो मित्रांनो नक्कीच या पावसामध्ये तुम्ही भिजलात की एवढी थंडी वाजेल ना तुम्हाला विचारू नका, जाम कुडकुडाल. मग डायरेक्ट चुलीजवळ बसावं लागेल किंवा धगाजवळ बसावं लागेल, किंवा मग तुमच्याकडे पिरसा असेल ना गावाकडे तर त्या पिरशाजवळ बसावं लागेल. हा हा, वाटेमध्ये पण बघा पाणी आहे, शेतामध्ये पण पाणी जात आहे, इकडे वाटेमधून पण पाणी जात आहे. भारी पायवाट पूर्ण पाण्याने भरली आहे. सगळीच शेतं एकदम खळखळून निघाली आहेत बघा, भरले आहेत टामटूम. डुबू डुबू. हा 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 हा, चला. तर मंडळी गावाकडे ना मस्त की भारी वातावरण झालंय, पण कसं आहे या पावसाळ्यात आहे ना तुम्ही जिथे जाल ना तिथे जपूनच जा. वाट निसरडी झालेली असते, गुळगुळीत झालेली असते. आमच्याकडे लोकल भाषेत त्याला बुलबुटीत असा शब्द आहे. तर वाट बुलबुटीत झालेली असते. तर कधी या वाटेने तुम्ही आलात आणि तुम्ही चाकरमाने असाल, मुंबईकर असाल, शहरातून आलेले असाल तर जरा वायसं जपूनच, कारण मुंबईच्या आहे ना भल्या भल्या आहे ना मोठ्या मोठ्या ब्रँडच्या चपला देखील अशा बुलबुटीत जागेवर टिकत नाही. माणूस कसा उचलून जागेवर आपटलाच पाहिजे. मी पण आता मागे सरलो होतो म्हणून तुम्हाला सांगतोय, जेव्हा कधी याल तेव्हा गावाकडे निसरड्या वाटेने जरा वायसं सावकाश चाला. काय समजली? चला पुढे. तर मंडळी हे बघा, आपण जिथून दरवेळी करवंद काढतो ते झाड आलंय. आता काही करवंद नाही आहेत कारण सगळीच पावसामध्ये वाहून किंवा गळून पडतात. तरी पण बऱ्यापैकी वटपौर्णिमेपर्यंत करवंद होती, पण आता पावसाळा आहे. फक्त आमच्याकडे एक आंबा आहे तो अजून आहे, म्हणजे आषाढी पिकणारा आंबा झालाय तो आता. असो चला.
तर मंडळी ही बघा आमच्या आत्याची शेती बघा, मस्तपैकी टामटूम आता शेतं पाण्यानेच भरलेत, कारण वरून येणारा जो प्रवाह आहे ना पाण्याचा तो सरळ शेतामध्ये पाणी घेऊन जातो. आणि ही सारण आहे, म्हणजे पाऱ्यापेक्षा छोटा पाण्याचा प्रवाह असतो त्याला आमच्या इकडे सारण म्हणतात. तशी अशी छोटे छोटे नागमाडी वळणं घेत घेत शेताच्या बाजूने पाण्याचा हा प्रवाह जातो. फार पूर्वी हा रस्ता नव्हता, तर सलग पाणी जे यायचं ते इथे, आणि इथे असा एवढा मोठा डोह होता, आम्ही त्याला गावड्याच्या भाषेमध्ये ढव म्हणतो. तर ढवामध्ये आम्ही आहे ना जाम मजा करायचो. इकडे लावणी वगैरे लहानपणी कधी लावायला आलो ना की या ढवामध्ये स्पेशल आंघोळ असायची, कारण वरून पाणी वगैरे पण पडायचं ना. आता रस्ता झालाय थोडंसं, हाईट रस्त्याची वाढली आहे, आता ह्या ठिकाणी आहे ना भारी वाटायचं राव. इवन ह्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वरती आहे ना आम्ही पाणी तुंबवायचो आणि त्याच्यामध्ये देखील आंघोळ करायचो. आता ते आहे ना करवंद्याच्या झाडी वगैरे आहे ना पूर्ण झाकून गेले त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये. पण बघा छोटूसा वॉटरफॉल, छोटूसा वॉटरफॉल. आता जी वाट दाखवतोय ना बघा ती पूर्णपणे तसं या वाटेवरती फार अशी रहदारी नसते पावसाळ्यादरम्यान. हा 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 बघा दुतर्फा पूर्ण झाडीच आणि मधून जाणारी ही वाट. पाण्याला पायाला बघा असं निवाळ पाणी लागलं ना थंड थंड भारी वाटतं. हा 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 झकास. सो मंडळी आपण आता ना पूर्ण जंगलातूनच जातोय, आजूबाजूला सगळं जंगल आहे दाटीवाटीने, आणि आमची वाडी आहे ना पाठीमागे राहिली. आणि ही तीन जी घरं आहेत ना, आमच्या आत्याचं घर, अजून त्यांचे चुलते वगैरे, ही तीन घरं आहेत ना अक्षरशः जंगलात आहेत. इकडे बऱ्याच वेळी बिबट्या स्पॉट होतो, तर इकडे जाता येताना नक्कीच थोडीशी एकटं येताना भीती वाटते पावसाळ्यादरम्यान, किंवा मग अशी झाडी झुडपं वाढलेली असतात तेव्हा. पण आता बघा 4:30 4:45 वाजले, शेतकरी वर्ग सगळा किंवा मग गुराखी वगैरे आहेत ना सगळेच घरी गेलेले आहेत. पण इकडे येताना ना थोडंसं <laughs> नक्कीच कुठे ना कुठे शंका वाटते कोण असा प्राणी दिसला तर. मंडळी या परिसरातली झाडं आहेत ना अक्षरशः उंच उंच मोठमोठाली आणि कोकणातली पारंपरिक झाडं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. किती घनदाट आणि दाटीवाटीनं सगळंच रान कसं आता पाऊस पडल्यामुळे सगळंच उभारून आलंय सगळं. तर मंडळी आपण फायनली आत्याच्या घराजवळ पोचलो आणि इकडे बघा किती मोठमोठाली झाडं आहेत. हे आटकाचं झाड बरं का, आता कोणी कोणी आटकं खाल्ली असेल ना त्यांना माहिती असेल. हे आटकाचं झाड, तिकडे जांभळाचं झाड होतं मोठं, लहानपणी जाम मजा करायचो आम्ही इकडे येऊन. चला, पोचलो. हा वाडा आहे, इकडे एक घर आहे आणि एक समोर आहे, तुम्हाला पुढून दाखवतो बघा. असं वाटेवरती काय बांधलेलं कोकणात दिसलं ना तर आमच्या इकडे याला बेडं म्हणतात, बेडं. तर बेड्याच्या वरती आपला पाय उचलून असा टाकून मग असं यावं लागतं, नाहीतर अडकला तर मग दातबीत पडले समजायचे किंवा पडलो समजायचं. चला फायनली आत्याच्या घराजवळ आपण पोचलो आहोत. हे बघा भलं मोठं घर आहे, चालू द्या. <laughs> चला फायनली पोचलो. दादा आका कसे आहेस, बरे आहेस ना? तर मंडळी चला फायनली आत्याच्या घरी पोचलो आहे. आत्या थोडेसे वयाने झाले, त्याच्यामुळे तुम्हाला मी आता काही दाखवत नाही. ते म्हणते मला दाखवू नको. <laughs> पण आत्याच्या घरी आल्यावर त्यांना आत्याचा हात जरा असा डोळ्यावरून असा फिरला ना की बरं वाटतं मला, माझ्या आजीची आठवण येते. तर मंडळी बघा आपण आत्याकडे तर आलो आहे. आत्याच्या आजूबाजूच्या परसामध्ये सगळं जंगल आहे बघा. आणि बघा चला कोरा चहा दिला आल्या आल्या आपण चहा पिऊया मस्तपैकी. हे बाहेरचं वातावरण एन्जॉय करत आपण आत्याबरोबर गप्पा गोष्टी मारतच होतो. पण म्हटलं जरा लाईट गेली, म्हटलं बाहेर येऊन जरा चहा पिऊया. बरं कोरा चहावरून कोणीतरी कमेंट केलेली की दूध वगैरे म्हैशी बेशी पाळा. म्हटलं कोरा चहा कधी कधी आहे ना बरा वाटतो प्यायला, आणि दुधाचा चहा प्यायल्यानंतर आहे ना पिताना काय वाटत नाही, पण त्यानंतर आहे ना कसं तरी वाटतं. मग बबन दादा वाघ बी घेतो काय आता?
हा. <laughs> नाही होणार.
सहसा नाही ना?
एकदा कुत्रा ठेला आणि कधी कोण राखायची गाडी खाली गावाला दोन होती कुत्री ना.
हां, पण वाघाचं काय आता नाही ना?
नाही नाही नाही.
आता वाघ आहे पावसामध्ये कुठेतरी राहायला गेला असेल गुहेत, पण सध्या कसं आहे बिबट्यांचा इकडे कधी कधी स्पॉट झालाय बऱ्याच वेळेला. तर जंगलामध्ये आहेत ना पूर्ण या तीनच घर आहेत, आत्याचं आणि त्यांच्या चुलत्यांचं. तर मंडळी तुम्हाला दाखवायचं झालं ना तर आत्याचं घर तर आहे, पण हे बघा हे घर आणि हे शेत. इकडे आहे ना पूर्ण खळा होता, लहानपणी आम्ही ना या खळ्यावर खेळायचो. आणि इकडे बघा हे सलग असं मोठं शेत. तर आमची जेव्हा भातजोडणी वगैरे आत्याची असायची ना तर इथे व्हायची. अजून पण कदाचित बबनदा भातजोडणी इथेच होते ना? हा. तर इथे या ठिकाणी आहे ना येऊन आहे ना लहानपणी आहे ना जाम मजा केली. इथले भरपूर अनुभव आहेत. खरं जर आमचे सगळेच आहे ना आत्यांची मुलं आहेत ना, बबन दादा असू दे, मग आमचा रमेश दादा असू दे, दीपक दादा असू दे, आमचा संजय दादा असू दे, तर जाम मजा करायचो. आमचा संजय दादा वगैरे कधी मुंबईवरून गावाला आला ना की आम्ही तिकडे क्रिकेट खेळायला जायचो. तिकडे एक राणा आहे, मग राणा तशी सपाट माळ आहे, तर ते गुरं चरवायला आणि क्रिकेट खेळायला जायचो. तर मजा यायची. पण आता कसं आहे सध्या सगळेच आता मुंबईला असल्यामुळे आणि आता आम्हीच देखील मोठे झालो, पण त्या आठवणी जेव्हा जेव्हा आम्ही इकडे येतो तेव्हा तेव्हा ताजे होतात, एवढं मात्र खरं. भारीच. आणि तुम्हाला सांगतो इकडे ना आत्ताचं घर पूर्वी येतं ना, जुनं घर होतं ना, त्यावेळी घरासमोर एक मोठा फणस होता आणि त्या फणसावरती आहे ना एक रेड एंट यायची, म्हणजे लाल मुंगी यायची, त्याला आमच्याकडे सांगशी म्हणतात. आणि ती जर एकदा चावली की कान लाल व्हायचा, जिथे जिथे चावलं ना रडू आल्याशिवाय राहायचं नाही, जोरात चावायची. तर आता आहे ना आत्याकडे यायचं ना त्यावेळी घाबरायला व्हायचं, तेव्हा आत्याकडे जातोय आम्ही सांगशी चावणार, त्याच्यामुळे ना कधी कधी घाबरत घाबरत पायाकडे इकडे तिकडे टी शर्टमध्ये काय मुंगी गेली किंवा शर्टामध्ये कुठली मुंगी शिरली नाही ना, हे सगळं बघत यायचो. तर एवढे जिथे जेव्हा जेव्हा इकडे येतो तेव्हा तेव्हा त्या फणसावरच्या सांगशा होता ना, त्यात सांगशीची देखील आठवण येते. सो असं सगळ्या जुन्या आठवणी आहेत या जागेबद्दल किंवा या घराबद्दल किंवा आत्याच्या घराबद्दल. सो भारीच वाटतं. चला, पावसाने जोर धरलाय, आत्याशी थोड्या गप्पा गोष्टी मारूया. आता आम्ही बाहेर अंगणामध्ये बसलोय, थोड्या गप्पा गोष्टी मारूया, नंतर घरी जाऊया. तर मंडळी, आत्यासोबत आहे ना गप्पा गोष्टी जुन्या चालल्यात. खरं तर आत्याबरोबर आता एक नवीन गोष्टीला आता असंच बोलता बोलता लक्षात आली की आमची धुलपवाडीतली आत्या आहे ना, ती तिच्या लहानपणी इथून म्हणजे आमच्या तुरळ गावातून थेट वेळणेश्वरला चालत गेलेली त्यावेळी. आणि कसं आहे त्यावेळी एक बार्टर सिस्टम होती. आका धान्य घेऊन जायचं ना काय मच्छी बिच्छी आणायला, काय नाचणी घेऊन गेले होते,
होय होय.
नाचणी काय वारी काय
नाचणी, वऱ्या,
नाचणी आणि वऱ्या वगैरे घेऊन गेलेले सुकी मच्छी आणायला. सुकी मच्छी आणायला ना, कोळंबी किंवा कोलिम वगैरे आणायला जे काय आहे ना, तर ते आणायला गेलेले.
कोलंबी.
इथून चालत 2 दिवस लागलेले आणि वस्ती केलेली. त्याबरोबर म्हणजे गडी म्हणजे माणसं वगैरे होती त्यांच्यासोबत, त्यांच्या घरातली वगैरे. सो म्हणजे जुनी माणसं एवढ्या लांब लांब चालत जायची. आता इथून वेळणेश्वरचं डिस्टन्स जर मी सांगितलं तर भरपूरच असेल नक्कीच. सो पूर्वीची माणसं आहे ना खूप म्हणतात ना एकदम काटक होती. सो आत्यासोबतच ना इथे इकडे आल्याच्या नंतर ना आत्याबरोबर खूप जुन्या गोष्टींबद्दल गप्पा गोष्टी होतात. असं वाटतं त्या सुवर्ण काळात आपण देखील त्या गप्पा गोष्टीतून जातो आणि तो अनुभवतो असं वाटतं. चला, इकडे घर आहे आणि इकडे ना आमच्या आत्याचा वाडा आहे. वाड्यात दादा गुराय वगैरे आहेत काय? बैल आहेत,
गाय आहे.
2 बैल, गावठी बैल आहेत. हा आताच पुस्कारा करतोय बघा.
हो काय हो काय पाणी दाखव.
अम्मा काळो का अम्मा बघा, रिप्लाय दिला मला.
अजो
चला मंडळी, पावसाने तुर्तास विश्रांती घेतली आहे आणि आता घरच्या दिशेने मी निघालो आहे. कसं आहे, भारी वाटतं इकडे आल्याच्या नंतर कुठेतरी निसर्गाच्या कुशीत एकदम आल्यासारखं वाटतं. आणि तसंच आहे या इकडे आहेत ना, अक्षरशः फक्त फक्त 3 घरं आहेत आणि निसर्गाच्या कुशीतच आहेत. आणि ह्या लोकांना तर भारीच फिलिंग येते. पण कसं आहे, थोडीशी वाडी इथून हार्डली 10 ते 15 मिनिटावरती आहे, मग तिथून मग जाऊ शकता. आता इथून मुंबई गोवा हायवे पण जवळ आहे तसं बघायला गेलं. रान जरी असलं तरी मुंबई गोवा हायवे हार्डली यांना 10 ते 15 मिनिटावरती आहे. सो रस्ता आहे मुळात, त्याच्यामुळे आता सहसा काही वाटत नाही. पण पूर्वी रस्ता म्हणतात ना तेवढा नव्हता, गाड्या वगैरे इकडे यायच्या नाही. पण आता थोड्या गाड्या वगैरे येतात, तरी देखील रान पूर्णच आहे. बघा आता आजूबाजूला तुम्हाला दाखवलं ना, हे सगळं जंगल आहे आणि या जंगलात असलेली ही फक्त 3 घरं. आकाकडे गेलो होतो जरा, तुम्ही कुणीकडे आलो?
नाही वाड्या का नाही.
होय काय, बरे आहात ना?
होय
दम लागला?
दम लागतो का?
होय होय, चला चला.
चल बा तू.
चला मंडळी, आत्ताच आपण चालत चालत आत्याकडून आता घरच्या दिशेने होतो. आमचे जुने जाणते आमचे सोमा बामणे भेटले होते. कोकणात जुनी जाणती चांगली माणसं म्हणतात ना, एकदम आधार वाटतो त्यांचा, तसे आमचे हे सोमा बामणे आहेत. खूप चांगले व्यक्तिमत्व, भारी. तशी जुनी माणसं आता आहे ना हळूहळू कोकणातून म्हणतात ना पडद्याआड व्हायला लागले आहेत, पण त्यातल्या त्यात हे असे जुने माणसं वगैरे भेटले ना त्यांच्याशी बोलायला बरं वाटतं. आता त्यांनी आल्या आल्या मला विचारलं, बाबा कुठे जातोयस किंवा काय. सो अशी चांगली माणसं ना किंवा भारी वाटतं. आता घरी जाता जाता त्यांची गाठभेट झाली. आता ते बघा एवढ्या वयात देखील एकदम चालत आलेत कुठून तरी, थोडासा दम भरला होता पण फाईन. शेतीची कामं वगैरे करतात अजून देखील. वय कदाचित 65-70च्या मध्ये असेल किंवा त्यापेक्षाही जास्त असेल, पण बघा एवढं चालणं फिरणं त्यांचं अजून आहे सुरू. असो, चला. इकडे एक विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी पूर्ण ओव्हरफ्लो झाल्यावरती असं रस्त्यावर येत आहे. तर मंडळी घरी जाता जाता बघा इकडे रानभाज्यांचा खजानाच भेटला. इकडे कुरडू आहे, टाकळा आहे, कवळा आहे, सगळ्याच रानभाज्या आहेत. <laughs> कधीतरी यायला पाहिजे पिशवी घेऊन, मस्तपैकी घेऊन जाऊ आणि परत एकदा रानभाजीचा बेत करू, कारण रानभाज्या खाणं म्हणजे औषध असतं या पावसाळ्यादरम्यान. तर रानभाजी तुम्ही कधी खाल्ली नसेल तर आवर्जून खा. मुंबईजवळचे मार्केट वगैरे असतात तिथे ह्या रानभाज्या अवेलेबल असतात. तर घ्या, घरी न्या, स्वच्छ धुवा, कापा, मस्तपैकी थोडंसं तेल टाका आणि लसणाची फोडणी देऊन तिखट मीठ हळद टाकून साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही कुठे गुराकडे गेला होतात काय? बैल सोडलं होतं हो? बरं बरं. तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि घरी आल्याच्या नंतर आंघोळ केली, मस्तपैकी जेवलो आहे आणि आता झोपण्याची तयारी आहे. सो फायनली आज आत्याकडे बऱ्याच दिवसांनी जाणं झालं आहे. वाटेतून जाण्याचा अनुभव आणि नंतर घरी येण्याचा अनुभव मी तुमच्याशी शेअर केला आहे. I hope तुम्ही हा व्हिडिओ आणि हा एक्सपिरियन्स एन्जॉय केला असेल. कोकणातला पावसाळ्यातलं आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य एक्सपिरियन्स केलं असेल, घर बसल्या कोकण दर्शन केलं असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या कोकण संस्कृती या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा युवा कोकण, आपलोच असा. शुभरात्री.